नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digrasच्या प्रभाग क्रमांक 5 बच्या भाजपाच्या उमेदवाराचा बोलबाला. नगर परिषद Digrasच्या सार्वत्रिक निवडणुकीमधील प्रभाग क्रमांक 5 बच्या भाजपा उमेदवार लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 5 बच्या मतदारांना घरोघरी जाऊन कार्यकर्ते, पदाधिकारी कमळ या बोध चिन्हाला मतदान करण्याचे आवाहन करीत होते. या प्रसंगी प्रभाग क्रमांक 5 ब मध्ये भाजपा उमेदवार लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांचा बोलबाला दिसून आला.
येणाऱ्या 20 तारखेला नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 5 ब चे भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार आदरणीय श्रीमती लक्ष्मीताई रिखबचंदजी मेहता ह्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार आहेत. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या आमच्या महिला आघाडीच्या जागृती भाभी मेहता, आमचे चिराग मेहता आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते एकजुटीने जोमानं लागून 100% ही उमेदवारी आम्ही निवडून आणणार. त्यासाठी संपूर्ण प्रभाग भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पिंजून काढलेला आहे आणि लक्ष्मीबाई मेहता यांचा विजय सुनिश्चित आहे. त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 5 ब च्या सर्व मतदार बंधूंना मी आवाहन करण्यासाठी आलो की येणाऱ्या 20 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या कमळ 1 नंबरवर हा कमळचा निशाण आहे, 1 नंबरचा बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
येणार येणार
भारतीय जनता पार्टी येणार, भारतीय जनता पार्टी येणार.
येणार येणार
वारे कमळ, वारे कमळ, लक्ष्मीबाई तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है.
लक्ष्मीबाई जी तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
प्रभाग क्रमांक 5 ब मधील अधिकृत उमेदवार श्रीमती लक्ष्मीबाई रिखबचंद मेहता यांना प्रचंड मतांनी विजयी करा आणि जनतेला आवाहन करतो की तुमचे जे काही अधुरे राहिलेले कामं आहे, ज्या तुम्हाला गैरसोयी व्हायला लागल्या आहे, तुमच्या ज्या अडचणी तुम्हाला आहेत, आम्ही त्या अडचणी सर्व दूर करण्याचा भरघोस प्रयत्न करू आणि राज्यात, केंद्रात सर्व ठिकाणी आमची सत्ता आहे, सरकार आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या कमळ या चिन्हाला विजयी घोषित करून आम्हाला खूप खूप मदतीचा हात द्या आणि आम्हाला विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
यावेळेस सर्व सर्व उमेदवारांना आम्ही हेच विनंती केली आणि लक्ष्मीबाईचा आम्हाला खूप चांगला सपोर्ट भेटत आहे आणि सपोर्ट करत आहोत आम्ही. पण तुम्ही या वेळेस आमचे जे काही मत आहे, जे काही आमच्या मागण्या आहे, ते तुम्ही पूर्ण केल्या पाहिजे. हे सर्वांचं आम्हाची हेच विनंती आहे. यावेळेस आम्ही बीजेपी आणि बीजेपीलाच, लक्ष्मीबाईलाच वोटिंग करतो आणि त्याला त्यांच्या हात बळकट करून प्रचंड बहुमताने आम्ही त्याला निवडून देऊ यांना.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.